बिहारचे निकाल जवळजवळ स्पष्ट झाले लोकांना कळणारा शब्द एन डी ए राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत नाही प्रचंड बहुमत नाही प्रचंड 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 बहुमत मिळालं आहे टू थर्ड नाही थ्री फोर्थकडे वाटचाल सुरू आहे एखाद्या वेळेस समोरच्यांना एका कारमधून तरी विधानसभेमध्ये जाणं इतके लोक असतील की नाही शंका आली आहे मी देशाचे पंतप्रधान आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचं खूप मनापासून अभिनंदन करतो ते कार्यकर्ता नेता म्हणून करतो पण एक सामान्य नागरिक म्हणून सामान्य नागरिकाशी तुम्ही इतके कनेक्ट झालात तुम्ही इतके जोडले गेलात की सामान्य माणूस म्हणतो की पार्टी में कुछ भांडण झगडा आहे राहणे दो पार्टी में या में कुछ मारामारी आहे करणे दो मो मोदी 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 हम मोदी के केले मतदान करते तर ते बिहारच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सिद्ध झालं ओट चोरी ओट चोरी ओट चोरी म्हणणाऱ्यांना आता आता ते काय म्हणणार आहेत कारण बिहारची तर मतदार यादी नव्याने झाली मग ती दुबार नावं वगैरे वगैरे जे महाराष्ट्रात मुद्दे निघत आहेत हे काय आहे की ज्या ज्या वेळेला विरोधक विजयी होतात म्हणजे लोकसभेमध्ये दुर्दैव अतिशय खोटा नॅरेटिव्ह क्रिएट केला गेला की के घटना बदलल्यानंतर लक्षात आलं दलित समाजालाही हा खोटा नॅरेटिव्ह होता असं कधी होत नसतं पण त्या खोट्या नरेटिव्हमुळे समजा त्यांना जास्त जागा मिळाल्या -लोग तर त्यावेळेला व्ही एम चांगलं त्यावेळेला दुबार मतं नाहीत त्यावेळेला वोट चोरी नाही आणि लगोलग महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये कामामुळे तर लोकप्रियता मिळाली दोनशे सदोतीस तिथे पण बिहारसारखंच झालं दोनशे सदोतीस जागा महायुतीने जिंकल्या ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकसभा टू विधानसभा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल सुशिक्षित बेरोजगारांना दहा लाखांना दहा लाख लोकांना दहा हजार रुपये पगाराची अप्रेंटिसशिप असेल वीजमाफी असेल अशा खूप गोष्टी झाल्या त्यामुळे लो आणि सगळ्यात माझा गैरसमज जो होता संविधानमधून संपला मग दोनशेच मिळाले मिळाले ओटचोरी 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 गट्टेचे गट्टे दाखवणार अरे हे तर वर्षानुवर्ष आहे की मृत नावं ही काढली जात नाहीत सगळ्यांनी मग प्रयत्न करूया त्यामुळे बिहारच्या यशाबद्दल एकट्या मोदीजींचं अभिनंदन केलं की सगळ्यांचं अभिनंदन झालं मी तुमचा वेळ घेत नाही मोदीजींचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं खूप मनापासून अभिनंदन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे देखील त्या ठिकाणी सभा झाल्यात त्यामध्ये किती वाटा मागता तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या सभा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनासुद्धा त्या ठिकाणी प्रचारासाठी जा जाण्यासाठी खूप लोकांचा आग्रह होता ते गेले आणि आता मुळात दोनशे बारा वगैरे आल्यानंतर जिथे जिथे जो जो गेला हे तर क्लिअरच आहे मी आज सकाळपासून अंदाज घेतला की मान्य देवेंद्रजी जिथे जिथे गेले त्या सगळ्या जागा स्वीप म्हणजे भरघोस मताने विजयी झाल्या पण आता कुठल्या नेत्याला असं म्हणण्याचा विजय देणार नाही तो जिथे जिथे गेला त्या सगळ्या जागा विजयी झालेल्या आहेत पण देवेंद्रजींचं विशेष अभिनंदन की महाराष्ट्राचा इतका व्याप असूनही केंद्रीय नेतृत्व सांगताना किती दिवस पाहिजे गेले सभा घेतल्या खूप मोठमोठ्या सभा झाल्या यशल तुमच्या मित्र संजय राऊतांनी कमेंट केलेली आहे हॉस्पिटल बिहार असं म्हणताय काय धक्का बसण्याची गरज नाही या निकालावरती निवडणूक आहे आणि बीजेपी हातात घालून जे राष्ट्रीय कार्य सुरू होते ते फार वर... वेगळा निकाल लागणं शक्य नव्हतं त्यावर मी आधीच म्हटलं की हेच म्हणणार आहे ईव्हीएम मध्ये प्रॉब्लेम आहे व्हीपॅट मध्ये प्रॉब्लेम आहे मतदार या द्या दुबार या द्या ठरलेल्या आहेत मोद्या ठरलेल्या आहेत काय अडचण नाही लोकांना माहिती आहे की हे काही बोलवत आपल्याला मोदीजींना मतदान की जी आघाडी सत्तेवर येणार होती खात्री होती त्यांना पन्नासच्या आत संपवलं मी कोणाकोणा तोच प्रश्न आहे की लोकसभेला यश मिळालं तेव्हा मत चोरी नाही तेव्हा ईव्हीएम मध्ये प्रॉब्लेम नाही मग विधानसभेला यश मिळालं तेव्हा ईव्हीएम मध्ये प्रॉब्लेम हे सगळं काय मी ग्रामीण असल्यामुळे ग्रामीण म्हणे म्हणतो मग तर गैरसमज होतो पण नाई ना महाराष्ट्रात या निवडणुकीमध्ये बिहारचे एक पोल पुढेच जाऊ आम्ही कारण ज्या प्रकारचं आता आज काय ऊन होतो एवढं ऊन का का अचानक आला माहीत नाही पण त्या उन्हातही महिला प्रामुख्याने माता भगिनी ज्या संख्येने आल्या होत्या नॉर्मली काय होतं की उमेदवारी अर्ज भरण्याची मिरवणूक संपता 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 एक शंकर शंकरते सगळ्या पटापटापटा खुर्शीवर बसल्या आणि त्यामुळे हा उत्साह लोकांचा हे दाखवतो हा महाराष्ट्रातला पहिला अर्ज महा आता अर्ज म्हणून सुरू झालं म्हणजे महायुतीचा पहिला अर्ज त्यामुळे आता लोकांचे उत्साह गाव आता त्यांना इथल्यापेक्षा जास्त संख्या सगळ्या राहणावी लागली चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र रा आलेले आहेत शिराळ्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र रा आले त्याकडं जडमध्ये पण आलेले आहेत याकडे तुम्ही कसं पाहता स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच वेळा नेत्यांना हे स्वातंत्र्य द्यावं लागतं आणि त्यात ते दोन राष्ट्रवादी एकत्र येत नसतात तर ते आघाडी करतात ॲज पर माय नॉलेज सुद्धा ते घड्याळ आणि तुतारीवर तुतारीवर एकत्र येतील असं मला वाटत नाही ते आघाडी करतील कौ, को कोणीच कोणाचं चिन्ह घेणार तर माझा अंदाज आहे पण स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये थोडं नेत्यांनी कार्यकर्त्यांना हे स्वातंत्र्य द्यायचं असतं कारण त्यांच्या निवडणुकांमध्ये ते राबले लोकसभेला राबले राज विधानसभेला राबले पण मान्य मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय या घटनेकडे खूप मायन्यूटली किंवा याच्यामध्ये हा पॅटर्न तर नाही आहे ना असं बघतायत पण वर्करने तर हा पॅटर्न दिसत नाही आहे लोकल नेत्यांच्या आवश्यकते पुढे झालं असेल दादा क्रांती दादा गेल्या अकरा महिन्यामध्ये सांगलीमध्ये साठ खुनाचे प्रकार घडलेले आहेत त्यातले जास्त करून गोळ्या हे नशीला औषध असा प्रकार होतो तर तुम्ही अगोदर ते म्हटलेला होता की त्याच्याबद्दल बैठका सुद्धा घेतलेल्या होत्या आता नेमकं असं आहे की आता वेळ नाही त्याची प्रेस कॉन्फरन्स नाही पण एक एक घटना काढून आपण पाहिली तर त्याच्यामध्ये म्हणजे घडूच नाही आणि घडल्यानंतर चोवीस तासात सगळे आरोपी पकडत आहेत प्रशासन घडूच नाही पण त्या प्रत्येक घटनेमध्ये काही ना काहीतरी मोठी काही वर्षांची बॅकग्राऊंड आपल्याला लक्षात येते आणि त्यामुळे कायद्याचं धाक निर्माण झाला पाहिजे म्हणजे आकडेवारी आता वाढे नाही पण मी सी पी एस पीनं म्हणणार आहे प्रेस कॉन्फरन्स घ्या साधारणतः वर्षभरात अशा घटना किती घडतात या वर्षी किती झाल्या तर त्या थोड्या कमीच झाल्या असतील कारण खूप सांगली जिल्ह्यामध्ये आपण कंट्रोल आणला आहे पण घटना एवढ्यासुद्धा घडायलाच नको पोलीस प्रशासन आणखी अलर्ट राहिले पाहिजे मी ताबडतोब ऑनलाईन मिटिंग घेऊन त्यांना असं म्हटलं आहे की जे रेकॉर्डवर आहे त्या सगळ्यांना बोलून घ्या आणि रोजची हजेरी सुरू करा एक तर मोठं अभियान सायलेंटली सुरू आहे की सगळ्यांकडची शस्त्र त्याचे परवाने अनावश्यक परवाने रद्द करणं मोठ्या प्रमाणात चाललं आहे मोठ्या प्रमाणावर मिस मोकाच्या केसेस लागतात इस्लामपूरमध्ये केवढी मोठी टोळी आणि त्याची वाटते मोठी संख्या ईश्वरपूरमध्ये पकडली गेली आणि त्याच्या बोका पण आपल्या कायद्यामध्ये सुद्धा काही अशा अडचणी असतात आपण बोका लावला कोर्टात जातात मग पुरेशी इन्क्वायरी नाही झाली वगैरे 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 लॉजिक नाही तो बोका रद्द होतो आणि त्यामुळे थोडा उशीर होतेत पण कोणालाही पळायला जागा ठेवणार असं म्हटलं कारण आता गँगवारसं जास्त प्रमाणात सांगलीमध्ये घडलेल्या जे मर्डर होत आहे ठीक आहे माझं पूर्ण लक्ष आहे आणि हे कसं कमी करता येईल असा प्रयत्न आहे घटना घडल्यानंतर मात्र आरोपींना जे वाटतं की हे आमकं केसने नाही पकडायच नाही असं नव्हतं चोवीस तासात लिटरली चोवीस तासात सगळ्या ठिकाणी अटक होते आहे चार्जशीट नीट तयार होईल त्यांना शिक्षा होईल कारण शिक्षा झाल्या तर दहशत निर्माण होईल पण त्या का पोलिसांना दहा कुठं तर कमी झाला हे आपल्याला पाहायला मिळते नाही असं म्हणता येणार नाही असं म्हणता येणार नाही म्हणून म्हटलं की गेल्या वर्षीचे आकडे या वर्षीचे आकडे असं एकदा नीट मांडायला लागेल मग तो गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी आहे म्हणून चालेल का तर तरी नाही चालणार ते शून्यावर झाले पाहिजे मी अरवी तुमच्यावर जेवायलाही थांबलो असतो पण कृषी विभागात एक कार्यक्रम सकाळी सुरू झाला समारोप मी करायचे आणि शेतकरी मग घाई करा सुरुवातीला तर बिहारच्या प्रचंड हा शब्दही अपुरा पडावा अशा प्रचंड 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 यशाबद्दल या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रबाई मोदीजींचं मी पक्षाचा कार्यकर्ता नेता मंत्री म्हणून तर अभिनंदन करेन पण एक सामान्य नागरिक म्हणून अभिनंदन करेन एखाद्या नेत्याची सातत्याने एवढी लोकप्रियता एखाद्या नेता अचानक समोर येतो त्याची लोकप्रियता निर्माण होते मग ते हळूहळू त्याला ओहटी लागते पण लोकसभा असू देत विधानसभा असू देत स्थानीय स्वराज्य संस्थांमध्ये ते जात नाहीत परंतु त्यांच्या नावाने निवडणुका लढवताना स्थानीय संस्था असू देत कधीही त्यांच्या नावाने लढल्या जाणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांच्या नेतृत्वाकडे लढणाऱ्या निवडणुकांमध्ये अपयश आम्हाला माहितीच नाही सतत सत यश आणि त्यामुळे एक नागरिक म्हणूनसुद्धा हा जो विश्वास त्यांनी निर्माण केला त्याबद्दल ते त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आनंद व्यक्त करतो की दोन हजार सत्तेचाळीसचं त्याने जे स्वप्न पाहिलं आहे की देश क्रमांक एकवर न्यायचा ते पंतप्रधान झाले तेव्हा अकरावा नंबरला होता आता चौथ्या नंबरला आहे दोन हजार तीसला तिसऱ्या नंबरवर येईल सत्तेचाळीसला ते शंभर टक्के चायना आणि अमेरिका एवढे दोनच देश नंतर राहतात त्यांना मागे टाकून एक नंबरवर जाऊ आज आ, आमची राज्याची नगरपालिका नगर परिषद नगरपंचायत नगर मिळून ज्या सरासरी तीनशेच्या आसपास निवडणुका होतील त्याची जवळजवळ नव्वद टक्के ठिकाणची नगराध्यक्षाचे उमेदवार कोण म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीला तिथे नगराध्यक्ष मिळाला आहे आता आष्ट्याला आम्ही राष्ट्रवादीला दिलं असेल शिराळाला आम्ही शिवसेना दिलं असेल तर त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे पण ज्या साधारणतः टू थर्डपेक्षा जास्त ठिकाणी बी जे पीला नगराध्यक्षाचा उमेदवार मिळाला त्या सगळ्या ठिकाणची नव्वद टक्के यादी की प्रचंड शास्त्रीय प्रक्रिया राबवून म्हणजे पहिला प्रभारी मग समिती मग नावं मग एकदा मुख्यमंत्र्यां मांडणी सर्वेशी टॅली करून नव्वद टक्के आज जवळजवळ घोषित झाली आणि त्यामुळे सगळ्यांना आता उमेदवारी अर्ज भरायला परवानगी मिळाली त्यातला पहिला अर्ज ईश्वरपूरचा भरला गेला त्यामुळे ईश्वरपूरच्या सगळ्या महायुतीच्या नेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपल्या घरामध्ये एका रक्त्याची चार माणसंसुद्धा एकमत होणं अवघड असतं हे इतक्या वेगळ्या पार्श्वभूमीचे राजकीय पार्श्वभूमीची विचाराची पार्श्वभूमी सवयी मग डावा उजवा असं खूप असतं त्यातून या सगळ्यांनी एकमत करून महाराष्ट्रामध्ये पहिला उमेदवारी अर्ज भरला त्याबद्दल मी या सगळ्या नेत्यांचंही अभिनंदन करतो आणि जनतेचंही अभिनंदन करतो की तुम्हाला उरून ईश्वरपूर करून मिळालं तुम्हाला सातत्याने इस्लामपूर इस्लामपूर म्हणावं लागत होतं आणि तुमची मागणी होती की बाबा आता झालं ना पाचशे वर्ष मुघलांचं राज्य होतं त्यामुळे अनेक शहरांची नावं बदलली दीडशे वर्ष ब्रिटिशांचं आलं पण आपलं येऊनसुद्धा अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले आता काडा की नावं आणि त्यामुळे परक्यांची खून इथल्या मुस्लिम समाजाने हे चुकीच्या अर्थाने घेऊ नये कारण तेही या भारताचे नागरिक आहेत ना आणि त्यामुळे परक्यांच्या ज्या ज्या खुणा आहेत त्यांचे पुतळे त्यांची नावं हे संपवण्याचं कोणाला दुःख असण्याचं कारण आहे ते संपवण्याचा अभिमान वाटला पाहिजे त्या अभिमानातूनच अयोध्येमध्ये राम मंदिर झालं कारण ती एक सगळ्या समाजाची मानसिक गरज होती बाकी आमचा जाहीरनामा तयार होतो आहे त्याच्यामध्ये दोन मोठ्या गोष्टी ऑलरेडी आम्ही सँक्शन केल्या आहेत एक ईश्वरपूरमधील अपुरी भुयारी गटार योजना एकशे अठ्ठ्याण्णव कोटी हो तिची तांत्रिक मजुरी झाली आता दोन महिने आचारसंहितेत जातील मग आपण त्याचं टेंडर ऑर्डर सगळं सुरू करू नव्याने देवेंजी अशा मोठ्या प्रोजेक्टना मंत्रालयातल्या ले वॉर रूममधून मॉनिटर करतात आणि तो स्पीड चेक करत असतात की वेळेवर होतोय की नाही चोवीस बाय सात म्हणजे चोवीस तास आणि सातही दिवस अशी जी सतत पाणी पुरवठा योजना असायला पाहिजे त्याचाही एकशे चोवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे मंत्री तलाव सुशोभीकरणासाठी तीन कोटीची तांत्रिक मंजुरी मिळालेली आहे असे ह्या आणि मला असं वाटतं की या शहरातल्या लोकांनी आणि खरं म्हणजे राज्यातल्या लोकांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी तर नक्की दोन मुद्द्यांवर या शहरातल्या लोकांनी प्रामुख्याने दोन मुद्द्यांवर मतदान करूनच बघावं झालं पाहिजे महावि महायुतीला एक आहे तो ऊर्णेश्वरपूर आणि दुसरा आहे तो कोल्हापूरचं खंडपीठ हे खंडपीठ ह्या भागातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्याप्रमुख दक्षिण महाराष्ट्रातल्या कोल्हापूर सांगली जातारा कोकणातला सिंधुदुर्ग रत्नागिरी या जिल्ह्यांसाठी इतकं वरदान ठरलं मग ते क्लायंट्सना आशिलांना वरदान ठरलं वकिलांना वरदान ठरलं कोल्हापूरसारख्या शहरामध्ये शहराची शोरा श्रीमंती आता वाढली कारण फ्लॅटना किमती वाढल्या भाव वाढला ऑफिसेसना वाढला ह्या सगळ्यांना एम्प्लॉई पाहिजेत बेरोजगार लोकांना रोजगार मिळायला लागलं आणि अशिलाचे विचाराचे पैसे वाचले की सारखं मुंबईला सारखं या मुद्द्यावर तर दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणातल्या सगळ्यांनी बटन धडाधड महायुतीचं दाबलं पाहिजे आणि ईश्वरपूरमध्ये तर माझं असं मत आहे की जसं मुख्यमंत्री माझी लाडकी नंतर सगळ्यांचे अंदाज चुकले मुख्यमंत्री माझी लाडकी नंतर सगळ्यांचे अंदाज चुकले आणि मग त्याला मतचोरी काय म्हणतायत दुबार मतं काय म्हणतायत काय म्हणायचं म्हणा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दहा लाख तरुणांना प्रत्येकी दहा हजार रुपयाची ॲप्रेंटिशिप आणि वीज बिल पाच एच पीचं साडेसात एच पीचं माफ करणं याचा एक परिणाम म्हणून दोनशे शोधती जागा आल्या म्हणजे आता बिहारच्या जास्त का आमच्या जास्त एकदा बघू परंतु दोनशे सदोती जागा आल्या किंवा म्हणून आम्ही एक दिशा दाखवली बिहारमध्ये त्यांनी तेच केलं या समाजातली महिला राजकीय दृष्ट्या नको मतं मिळतील म्हणून ती सक्षम झाल्याशिवाय समाज सक्षम होणार नाही महाराष्ट्रामध्ये दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मिळाली त्यातल्या दीड कोटी महिलांच्या अकाउंटला हो अकाउंट होतं अकाऊंटला पहिल्यांदा एक रुपये आला अदरवाईज नवऱ्याच्या अकाउंटला पैसे येणार मग बायकोने मागायचे बाई म्हणाल हे मला मिळाले पैसे त्यातल्या बऱ्याच जणांनी बँकांशी टायअप केले की हे आता आम्हाला त हयात मिळणारच आहेत तर याच्या गॅरंटीवर आम्हाला लोन द्या लाखा लाखाची लोन महिलांनी घेतली व्यवसाय सुरू केले आणि दर महिन्याचा पंधराशेचा हप्ता तिथे जोडला त्याला ट्राय पार्टी अग्रीमेंट म्हणतो आता मला सांगा की महाराष्ट्रातल्या दोन कोटी बेचाळीस लाख महिलांनी रोजगार करायचा म्हटला तर महाराष्ट्राची श्रीमंती केवढी वाढेल कसले वोटसर वगैरे कामं करा बाबा चला सांगा काय अजून एक आहे ते म्हणजे बाजार कॉम्प्लेक्स बिल्डिंग बावन्न कोटी त्याचं काम चालू आहे पूर्ण आचारसंहिता संपली की या सगळ्यांना पालकमंत्री या नात्याने रोज बसणं आढावा घेणं असं करू तुमची पण जेवणाची वेळ आहे मी तर गाडीतच जेवतो तुम्ही सम्राट माडकाने डबा दिलाय तो घेऊन पडतो मी शहरातले जे जे काही पेंडिंग भावनिक आणि विकासाचे विषय आहेत ते आम्ही सोडणार नाही त्याच्यामध्ये स्वर्गीय अण्णा लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा पुतळा हा एक भावनिक विषय आपला आहे पुतळ्यांच्या बाबतीमध्ये शासनाचं त्या पुतळ्यांवरून काही राजकारण होतं मारामाऱ्या होतात कायदा सोयचा प्रश्न निर्माण होतो म्हणून काही नियमावली हो तयार झाली जयंतराव पाटलांनी ठरवलं आणि पुतळा बसला असं होत नाही त्याची नियमावली आहे थेट मंत्रालयापर्यंत फाईल जाते ते सगळं त्वरेने आम्ही करू पुरुड ईश्वरच्या पुढच्या बाबतीमध्ये माझी स्तुती कोणी केली तर मला आवडत नाही म्हणून मी यावर काही बोलत नाही पण एक टीम अख्खी दिल्लीपर्यंत काम करत होती म्हणजे आचारसंहिता गोष्टी तीन वाजता होणार होती तर दोन वाजता आम्ही ऑर्डर काढली इतका आम्ही एखाद्या विषयाचा पाठपुरावा करतो त्यामुळे कारण त्याच्यामध्ये दिल्लीहून पहिलं नोटिफिकेशन निघतं त्या नोटिफिकेशनच्या आधारे उरून हे नगरविकास खातं जोडते नगरविकासने फाईल तयार ठेवली होती आणि जसा जसा दिल्लीहून आदेश आला लगेच त्याने उरून जोडलं तसं बावन्न कोटीचं मार्केट असेल एकशे अठ्ठ्याण्णव कोटीचं भुयारी गटार असेल एकशे चोवीस कोटीचं पाणी असेल सगळ्याचा पाठपुरावा करू काय काळजी क्रांतिशिय नाना पाटलांचा पुतळा कॉलेजमध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांचा पुतळा हे सदाभाऊ खोत कृषी राज्यमंत्री असताना त्याने मुख्यमंत्र्यांच्या मानेवर बसून कृषी महाविद्यालय मिळवलं आणि त्या कृषी महाविद्यालयामध्ये त्यांचा आग्रही आहे आणि नावही त्या कॉलेजला तसंच दिलं आहे क्रांती सिंह नाना पाटील नावही दिलं आहे आणि पुतळे उभं करून तशी जिल्ह्यामध्ये शिवाजीराव देशमुखांसहित खूप स्मारकं मान्य झाली कामं सुरू झाली तिकडे याला नगर चंदा असेल तिकडे लाडांचं असेल असं एक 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 ज्यांनी काही कर्तृत्व गाजवलं अण्णासाठी होईल कर्तृत्व गाजवलं त्या सगळ्यांची स्मारकं पूर्ण होतील आता मी तुम्हाला केव्हा तरी जेवण द्यायचं असेल तर मला आता जाऊ द्या हां आणि अहिल्या देवींचा पुत्र हा पण विषय आहे मी इन म्हटलं की कुठलंच शिल्लक ठेवणार नाही पण अहिल्या देवींच्या पुत्राचा विषय आहे राज्यभरात आणि देशभरात बघितलं तर अलीकडे बीजेपी मध्ये जायचं प्रमाण जास्त आहे पण इस्लापूर शहरात बीजेपीशी एकनिष्ठ असलेले दोन तुमचे कार्यकर्ते आता राष्ट्रवादी जयंत पाटील गटात गेले मग त्याचं काय तुम्ही परत काय त्याच्यावर बरं झालं तुम्ही दोन दोन म्हटलं बरं झालं आमची संख्या आमची संख्या मोठी आहे दोन काय एक काय अर्धा जरी गेला तरी दुःखच आहे हां आमची पार्टी हे कुटुंब आहे आणि आम्ही पार्टीमधल्या कार्यकर्त्यांवर मुलांसारखं प्रेम करतो की मुलगा जसा आईवडिलांना म्हातारपणे सोडून जातो तर आईवडिलांना भयंकर दुःख होतं की याला सगळं वाढवलं मी आणि आता मला सोडून चालला तसं एक कार्यकर्ता गेला तर आम्हाला भयानक दुःख होतं आणि त्यामुळे पण त्या दुःखानंतर आई वडील काय आत्महत्या करतात ते जीवन जगतं आणि त्यांना जाणाऱ्यांना लोकं घालतात की आई बापांनी एवढं वाढवलं आणि चालला तर जे गेले आहेत त्यांना लोकच काय धडा शिकवायचं शिकवतील पण आता बिहारहून तुम्हाला दिसतंय आधी महाराष्ट्रहून दिसतंय आता महाराष्ट्राच्या स्थानीय स्वराज्य संस्था दिसेल की भारतीय जनता पार्टी या राज्यातली क्रमांक एकशे म्हणजे पहिलं तर महायुती क्रमांक एक त्याचं बायफर्गेशन केलं तर भारतीय जनता पार्टी क्रमांक एक त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये ती जी पद्धत आहे की नेक्स्ट जनरेशन उभी करेल सतत नेक्स्ट जनरेशन म्हणून आणि त्यामुळे ही पार्टी कोणातरी एका म्हणजे एक माणूस केव्हा तरी जातोच ना ही पार्टी केव्हा तरी अटलजी गेले आता या पार्टीचं काय व्हायचं माझ्यासारखेला वाटलं तो मी लहान होतो तुझी काय भाषण करणार हे भाषण कोण करणार अटलजीनेच जाण्यापूर्वी त्याची व्यवस्था लावलेली असते आणि कोणीतरी मोदीजी अमित भाई इकडे देवेंदी बेंजी बा तयार होतात बाकीच्या पार्ट्यांमध्ये तो म्हणून कोणाचं नाव घेत नाही पण तो कोणीतरी गेला की पुढे काय हां ते जा असताना त्यांनी जी व्यवस्था केली ते करत नाहीत त्यामुळे भारतीय जनता पार्टीला मरण आता आमची देशातली मेंबरशिप में अठरा कोटी झाली ह्या जगामध्ये अठरा कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या फक्त अमेरिकेची बावीस कोटी बाकी सगळे देश लोकसंख्येने अठरा कोटीच्या खाली आहेत म्हणजे जगातल्या दोनशे बारापैकी हा दोनशे अकरा देशांची लोकसंख्या ही आमच्या मेंबरशिपपेक्षा कमी आहे यावेळेला या मोदीजींना एन डी एला मिळालेली मतं ही बावीस कोटी आहेत आणि हे कुठे जवळपास फिरकत नाहीत बरं आम आमची तुम्ही काय करा आम्ही पण एन डी ए एक एकत्र काउंट करत नाही आम्ही एकटे बी जे पी काउंट करतो तुम्ही पण प्रत्येकाने एकटं काउंटिंग द्या ना उद्धवजींचे किती मतं शरद पवारांचे किती मतं ते थेट लालूची लालू यादवांचे किती मोरा कुठे काय आहे काय काही तुलनाचं आहे की काय त्यामुळे काही काळजी करू नका या पार्टीवर परमेश्वराचा वरदहस्त आहे आणि ती पार्टी वाढतच जाते का